C MARATHI, चर्चाही होणारच.
हातकलंगले तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणावर पानमळ्यांची संख्या कमी झाल्यानं स्थानिक बाजारात खाऊंच्या पानाचे दर मोठ्या प्रमाणावर वाढले. उत्पादनात झालेल्या घसरणीमुळे व्यापारी आणि ग्राहक दोघेही हैराण झालेत. पानमळ्यांचं क्षेत्र मागील वर्षीच्या तुलनेत सुमारे तीस ते चाळीस टक्क्यांनी कमी झालं. याचं मुख्य कारण हवामानातील अनिश्चितता, वाढती उत्पादन खर्च आणि मजुरीची कमतरता असल्याचं पान उत्पादक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. एक स्थानिक पान उत्पादक शीतल आर्गे म्हणाले, पान शेती परवडण्याशी झाली आहे. खतांच्या व बियाणांच्या किमती वाढल्यात. त्यातच यावर्षी पावसाची संतुलित साथ मिळाली नाही, त्यामुळे पानांचं उत्पादन खूपच घटलंय. याचा परिणाम थेट बाजारात दिसून येतोय. आधी जे पानांचे घड ऐंशी ते शंभर रुपयाला मिळत होते, त्यासाठी आता ग्राहकांना दीडशे ते एकशे ऐंशी मोजावे लागतात. काही ठिकाणी ही किंमत दोनशे पर्यंत पोहोचली आहे. पानाच्या दरवाढीचा फटका स्थानिक पान विक्रेत्यांनाही बसतोय. एक पान दुकानदार म्हणाले, गिराईक दर वाढल्यानं नाराज आहेत. आम्हालाही नफा कमी करून व्यवसाय चालवावा लागतोय. स्थानिक प्र- प्रशासनाने या बाबींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन, अनुदान व पाण्याची सोय करून पानमळे वाढवण्यासाठी प्रयत्न झाले तर ही परिस्थिती काही प्रमाणात सुधारू शकते. विनोद शिंगे, कुंभोज.